बांगलादेशातल्या हिंदू आणि इतर अल्पसंख्याक समुदायांच्या सुरक्षिततेसाठी बांगलादेश सरकारनं उपाययोजना कराव्यात अशी भारताची अपेक्षा आहे, असं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी काल लोकसभेत एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं. बांगलादेश हा आज जगासाठी चिंतेचा विषय ठरला असून भारतानं बांगलादेशसमोर आपले मुद्दे मांडले आहेत, असंही ते म्हणाले. परदेशातल्या भारतीय नागरिकांना तसंच कामासाठी गेलेल्या मजुरांच्या समस्यांकडे प्राधान्यानं लक्ष द्यावं अशा सूचना त्या देशातल्या दूतावासांना दिल्या आहेत, असंही ते म्हणाले. केंद्र सरकारच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे गेल्या 10 वर्षात पाकिस्तानाच्या कारागृहात खितपत पडलेल्या 2639 भारतीय मच्छीमारांची सुटका करण्यात आली आहे, अशी माहिती परराष्ट्र मंत्र्यांनी दिली. देशभरात राबवलेल्या जनजागृती मोहिमांमुळे देशात अवयवदानासह ऊतीदानाचं तसंच अवयव प्रत्यारोपणाचं प्रमाण वाढलं असल्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी लोकसभेत लेखी प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं.